Hello everyone, shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजलेले आहे दुपारचे 2:45. तर बघा, अगदी भर दुपारी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण ना सकाळपासून खूप सारी कामं होती. आज आम्हाला 5 दिवसांनी पाणी आलं, म्हणजे 5व्या दिवशी पाणी आलं. म्हणजे स्टोरेज वगैरे असतं तरीसुद्धा ना चौथ्या दिवसापर्यंत अगदी सर्वच काही रिकामं होतं. त्यामुळे मग खूप सारी कामं, सर्व काही पोछा, भांडे पण खूप होते, कपडे हे ते सगळं करता करता 1:30 वाजला. जेवण वगैरे सगळं आवरता आवरता 1:30 वाजला आणि मग त्याच्यानंतर मी व्हिडिओ एडिट केला. आता अजून तो व्हिडिओ ना अपलोडसुद्धा करायचा आहे, तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघायलाच आता की काल डीमार्टमधून शॉपिंग वगैरे करून आलो बाथरूमसाठी बरीचशी. तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर छान छान आणलेल्या आहेत गोष्टी, नक्कीच तुम्ही बघा तो व्हिडिओ. आणि आतासुद्धा ना व्हिडिओ एडिट करता करता थोडासा डोळा लागत होता, पण म्हटलं नाही, आज मी ठरवलं होतं की आज झोपायचं नाही, कारण की हे काम ना 2 दिवसापासून म्हणते आज करेल उद्या करेल, त्या कामाला काही मुहूर्त लागत नाही. म्हणून मग म्हटलं नाही, आज आपण झोपायचंच नाही आहे, ते पहिले काम आपण कंप्लीट करायचं. तर असं आहे. तर त्याच्या आधी ना म्हटलं चला छानपैकी थंडगार असं हे घेऊया मिरिंडा जो आम्ही काल आणला, तर ते घेत होती आणि म्हटलं चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता ना हे थोडंसं पिऊन घेते आणि ना मग कामांना सुरुवात करायची आहे, कारण की खूप गरजेचं आहे ते काम आवरणं झालं पाहिजे. बरीचशी कामं आहेत, रोज काय ना काय चालूच असतं. तर चला आता घेते आवरून पटापट, पहिले ते पिऊन घेते. आणि ना 2 दिवसापूर्वी मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई होम टूर करा बाथरूम बघून त्यांनी. तर मी ऑलरेडी होम टूरचा व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्हाला जर नसेल म्हणजे सापडत तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन नक्कीच आपला होम टूरचा व्हिडिओ नक्की बघा. आता जे पण काही अपडेट होतील ना घरामध्ये, तर पूर्ण असं काही झालं ना की पुन्हा एकदा होम टूर करेल, पण सध्या तुम्ही तो होम टूर नक्कीच बघू शकता. आणि बाथरूमचं कसं काम केलं, काय केलं हे सुद्धा मी आत्ताच्या करंटच व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. तर त्यांना आमचं म्हणजे त्या म्हणत होत्या की बाथरूम वगैरे खूप छान आहे, मोठा आहे, त्यासाठी त्यांना होम टूर बघायची होती. तर तुम्ही ताई तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच जाऊन बघा, मी लिंक देईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि असेच आपले सगळे व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता थोडंसं पिते आणि मग लगेच आपल्या कामाला लागते.
तर आता तुम्ही माझ्या कपाटाची हालत बघा. मी तुम्हाला जे बोलत होते ना, मला एक काम करायचं तर हेच काम करायचं आहे. तर बघा आता वरती टेकायला थोडंसंच राहिलेलं आहे. तर पहिल्यांदाच एवढं मेसी झालेलं आहे आणि अगदीच इकडे तिकडे, खाली तरी जरा बरं आहे पण वरती तर खूपच खराब झालं आहे. आणि तुम्ही धूळसुद्धा बघितली असेल, घराचं काम जेव्हा चालू होतं ना तेव्हा बारीक बारीक धूळ ना कुठून घुसायची मला खरंच कळतच नव्हतं. तर एवढी सगळी धूळ आणि बघा ह्या साईडचंसुद्धा कसं झालेलं आहे.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम 2 दिवसापासून करायचं करायचं म्हणते, पण रोज काय ना काही कधी म्हणजे दुपार झाली की कंटाळा यायचा. काल डीमार्टला गेलो त्यामुळे ते राहून जायचं. आणि साईडला पण बघा पिशव्यांचा खजानाच खजाना आहे. प्रत्येक लेडीजला आहे ना 2 ते 3 महिन्यामधून आहे ना, म्हणजे 2 ते 3 महिन्यानंतर आपलं कपाट असू द्या किंवा वॉर्डरोब असू द्या, ते आवरावंच लागतं. मग ते छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या. छोटं असलं तर त्याच्यामध्ये कपडे ॲडजस्ट करण्यापासून ते आवरून कसं म्हणजे कसं राहील व्यवस्थित याच्यापर्यंत आपल्याला नियोजन करावं लागतं. आणि मोठं असलं की मग कपडेही जास्त, आणि कितीही मोठं असलं ना ते म्हणतात ना की खरंच कधीच कपडे ठेवायला जागा पुरत नाही, तसं होऊन जातं. तर माझ्या ह्या कपाटामध्ये ना बघायला गेलं तर सगळं म्हणजे मीच रोज ह्या कपाटाला उघडते, बाकी तिथं कोणीच हात लावत नाही. कारण की ना या दोघांचेही कपडे छोटंसं जे शोकेश आहे ना तिथे आहे, तिथे माझे रोजचे वापरायचे कपडे, बाहेर जायचे कपडे, साड्या, परकरं हे सगळं ह्या कपाटात आहे. आणि थोडंफार त्यांचं म्हणजे यांचेसुद्धा कपडे आहे जे की ते अगदी कधीतरी वापरतात, फॉर्मल वगैरे ते ठेवलेले आहे. अगदी डेली यूजचे वगैरे सर्व बाहेरच आहेत. तर त्यासाठी मग तरीसुद्धा एवढं खराब झालं होतं. तर आता कसं झालं होतं ना, रोज वापरायचे कपडे, बाहेर घालायचे कपडे सगळे मिक्स झाले होते, म्हणून मग मला हे कपाट आवरायचं होतं. आणि जेव्हा घराचं काम चालू होतं ना तेव्हा कसं बाहेर येणं जाणं पण झालं, मग ते आलो की व्यवस्थित वॉश केले की तसंच ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर मग मी माहेरी निघून गेली. मग असं करत करत आहे ना माझं कपाट खूपच मेसी झालं आणि आवरायचं राहून गेलं. तर आता इथे ना मी सर्व काही म्हणजे वरचा कप्पा जो होता ना त्याच्यातले कपडे काढले. आपण जेव्हा पण कोणतं कपाट असू द्या, शोकेश असू द्या, म्हणजे कोणतंही घरातलं काम जेव्हा आपण आवरतो ना, आपण जर सेक्शन वाईज आवरलं म्हणजे एका वेळेस एकच कप्पा जर काढला ना तर बघा कामसुद्धा व्यवस्थित होतं आणि आपल्याला ना आवरायचा कंटाळासुद्धा येत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण काय करतो, सगळे कपडे एकदाच म्हणजे जे पण काय काम असेल ते सगळं पहिले बाहेर काढून घेतो आणि मग आपण विचार करतो सर्व बाहेर काढूया, मग व्यवस्थित पुसते, झाडते आणि मग परत लावते. पण त्याच्याने काय होतं ना आपल्याला ना नंतर म्हणजे पहिले आपण आहे ना अर्धा एक तास एकदम हो म्हणजे हुरूपाने काम करतो आणि नंतर आहे ना आपल्याला तेच काम करायला बघा कंटाळा येतो, जीवावर येतं. त्यासाठी ना एक एक सेक्शन वाईज जर आपण केलं ना तर बघा आपल्याला कंटाळा तर येतच नाही आणि कामसुद्धा अगदी परफेक्ट होतं. तर आता ना मी सर्व काही म्हणजे जे होते ना त्याचे घड्या वगैरे करून ठेवल्या आणि आता ना पहिले म्हटलं चला खालचा कप्पा करते. तर बघायला गेलं ना की रोज काय कपडे घालावे हा खूप मोठा प्रश्न असतो. कपाट उघडलं की रोज काय काय घालायचं, पण आज समजलं की किती सारे कपडे आहेत, आपण याच्यातले सुद्धा म्हणजे यूज करू शकतो. पण कसं होतं ना, घरामध्ये कम्फर्टेबल कपडे घालणं ना तेवढंच म्हणजे आहे, कम्फर्टेबलच कपडे घरामध्ये वापरले पाहिजे. मग ते आता ऋतूनुसार पाहिजे. आज सध्या तर कोणता ऋतू चालू आहे तुम्हाला पण माहिती असेल तर बघा उन्हाळ्यामध्ये आपण कॉटनचे सुती कपडे वापरतो, त्यामुळे मग बाकीचे कपडे हे साईडला पडतात. मग ते आपण ऋतूनुसार ते बदलत असतो, ऋतूनुसार त्याचा वापर करत असतो. अशानेच आपले कपडे ना मग जास्त साठत जातात.
तर आता इथे माझं तेच चालू आहे. आणि आज आहे ना मी मला जे न लागणारे, म्हणजे जे मी आता वापरत नाही, एकदमच अगदी खराब झालेले आहेत, ते ना पूर्णपणे काढून टाकणार आहे. कारण कसं होतं ना, माझे कपडे ना किचन ओट्याजवळ उभं जेव्हा आपण राहतो ना तर तिथे लागून लागून तिथे जास्त खराब होतात, तिथेच कलर वगैरे जातो. आणि माझ्याकडे ॲप्रन वगैरे आहे, पण आहे ना लावायचं तेवढं मात्र काही लक्षात राहत नाही.
बघा, सर्व कपड्यांच्या ना घड्या इथे करून घेतलेल्या आहे. तुम्ही म्हणाल किती सारे कपडे आहेत, तर एवढे कपडे आहेत तरी माझं चालू असतं की मला कपडेच नाही, कपडेच नाही. तर आता सर्व काही ना कुर्तेज जे किंवा मग जे सेट आहेत ना ते सेट, लेगिन्स हे सगळं असं वेगळं केलं. आणि बघा हा जो मागच्या माझ्या मागचा जो आहे ना डीक, ते सगळं आता मी कट ऑफ केलेलं आहे. जे मी आता घालत नाही ते अगदीच खूप खराब झाले ना, ते मी आता काढून टाकणार आहे. आणि आता जे आहेत ना जे ठेवलेले होते ते सुद्धा आता मी वापरायला काढणार आहे, कारण की मग ना ते तसेच पडून राहतात. काही काही कुर्ती तर असेच ना खूप दिवसा म्हणजे खूप वर्षापूर्वीचे आहेत, अगदी तसेच्या तसे, त्याला काहीच झालेलं नाही आहे. पण मग कधी कधी ते टाईट होत होते, कधी मग नंतर मग परत थोडीफार तब्येत कमी झाली, तब्येत वाढली थोडी थोडी, जास्त तर वाढत नाही माझी, थोडीशीच वाढते, पण मग टाईट वगैरे व्हायला लागले म्हणून ते तसेच ठेवले होते, मग ते परत यायला लागले. असे काही कुर्तीज आहे ते सर्व काही आता व्यवस्थित अशा घड्या करून ठेवलेल्या आहे. तर बघा तुम्ही इथे बघू शकता किती काय काय आहे. तर इथे जे आहे ना ते पंजाबी ड्रेस म्हणजे पूर्ण सेट ठेवलेले आहे. इथे पण तेच ठेवलं आहे. इथे असे आपले दोन, हे दोन तर असे राहिले, हे असे सर्व काही कुर्तेचे बघा, हे सगळे काही कुर्ते, फक्त कुर्ते, त्याच्या खाली ब्लॅक व्हाईट लेगिन्सवर वापरता येईल असे हे दोन जे दिसत आहे ना, तर हे आता मी याच्या खाली मॅच केलं आहे. एक पॅन्ट नव्हती याच्या खाली इतके दिवस आहे ना, तर आता रेडमध्ये असे पिंकिशमध्ये मला भेटले, तर हे एक सेट बनवलं आहे मी. त्याच्यानंतर हे जे आहे हे तुम्ही बघितलेलं आहे. तर हे कुर्त्याचं ना थोडं काम करायचं आहे मला, खूप असं लॉंग आहे, त्याला शॉर्ट करायचं आहे. आणि इथे पण तुम्ही पुढे बघताय ना ते सर्व असंच म्हणजे रोज वापरायचे कपडे, काही बाहेर घालायचे कपडे बरेच असे काढलेत आता वेगळे वेगळे. आणि इथे पण आहे ना फक्त दोन कप्प्यातले कपडे तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे फक्त दोन वरचा कप्पा जो तुम्हाला दिसतोय तिथे साईडला परकर आहेत आणि इथे सर्व वापरायचे कपडे असतात आणि इथे सर्व कुर्तीज वगैरे असं फक्त दोन कप्पे मी रिकामे केलेत. आणि इथे तुम्ही बघू शकता कपडेच कपडे झालेले आहेत. तर बघा तुम्हाला मी दाखवलं कुठे कुठे काय काय. तर बघा हे जे पुढचं जे दिसतंय ना तुम्हाला ते रोज वापरायचे कपडे आहेत माझे सर्व काही. हे बघा हे कुर्तीच सर्व काही व्यवस्थित आता घड्या केल्या. मी इस्त्री वगैरे करत नाही, घालायच्या वेळेस इस्त्री करते. आणि बघा तिथे सर्व काही लेगिन्स काढून ठेवलेत असं आहे. हे बघा इथे जे आहेत ना हे सर्व काही गोल टॉप आहेत, म्हणजे अम्ब्रेलामध्ये अजून असतील अम्ब्रेलामध्ये. हे इथे काढलेले ते वेगळे केलेत मी. टॉवेल हे ते सर्व असं वेगळं केले. लेगिन्स अजून सर्व काही आवरायचे आहेत असं आहे. तर एक तास याच्यामध्ये गेला. चला आता पटापट हे लावून देते मी व्यवस्थित. तर इथे आता व्यवस्थित पुसलं आहे मी, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा आता इथे व्यवस्थित पुसून घेतलं आहे मी, इथलं काय पूर्ण काढलं नाही.
ठीक आहे, चला आता इथे सर्व काही ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. चलो.
सर्व काही कपड्यांच्या आता घड्या तर झालेल्याच होत्या घालून. आता ना म्हटलं चला पहिले जे खाली पसारा आहे ना तो पहिले ठेवून देते. व्हिडिओ ना खूप मोठा झाला होता, त्यामुळे इथे स्पीड जरा वाढवावा लागला मला. आणि व्हिडिओ तर तुम्ही पाहतातच आहे, पण ना तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करायचं मात्र विसरून जाता. तर जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधलं थोडं पण काही आवडत असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटतो हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स आल्या ना की पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी ना एक वेगळाच उत्साह येतो आणि हुरूप येतो. त्यामुळे ना नक्की कमेंट करून सांगत चला की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला माझ्या व्हिडिओ म्हणजे अजून माझे कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील तर हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघा खालचा पसारा तर ठेवून झाला आहे आणि आता ही मोठी ओढणी घेतली आणि त्याच्यामध्ये म्हटलं जे पण काही न घालणारे आहेत ना ते सर्व काही आता याच्यामध्ये बांधून ठेवते आणि मग ते टाकून देता येतील. तर आता वळालेली आहे ती म्हणजे थर्ड नंबरच्या कप्प्याकडे, म्हणजे जो जिथे साडीचं पाऊच ठेवलेलं होतं ते. तर आता जेवढ्या साड्या म्हणजे आपण म्हणतो ना साड्या घालत नाही पण आहे ना काही पूजा, फंक्शन, लग्न कार्य ह्यासाठी ना आपल्याला साड्याच लागतात, त्यामुळे साड्यासुद्धा असणं तेवढंच गरजेचं आहे. तर आपल्याला ड्रेसही लागतात, साड्याही लागतात. रोज तर आपण साड्या घालून बसू शकत नाही. म्हणजे आता बऱ्याच लेडीज वापरतात घरामध्ये साड्या, मी सुद्धा वापरल्या, पण आता ड्रेसमध्ये जेवढं कम्फर्टेबल वाटतं ना तेवढं साडीमध्ये वाटत नाही. तर आता तुम्हाला जे ब्लाऊज मी दाखवलं ना तर ते ब्लाऊज छान आहे, पूर्ण वर्कचं आहे, पण ते अजिबात मला आता होत नाही, पण मग मी ते ठेवलं, काही टाकून दिलेलं नाही आहे. तर बघा आता हे व्यवस्थित ठेवलं, कारण की हे साडी पाऊचसुद्धा ना खूप असे खूप मेसी झाले होते. आणि आता बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये ना ड्रेसचा कलर किंवा मग व्हिडिओ असा फ्लॅश होताना दिसतोय, कारण की ना खिडकीमधून खूप ऊन येत होतं आणि ना त्यामुळे मग ते तसं होतं आहे. तर बघा स्वामींचा फोटो आहे माझ्याकडे एक, जो मी ना दिंडोरी केंद्रातून आणला होता. तर तो आणला होता खरं तर देण्यासाठी, पण मग तो काही मी दिला नाही आहे, नाही झालं म्हणजे देणं. तर तो माझ्या कपाटामध्येच आहे, कारण की ऑलरेडी माझ्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो आहे. तर मी तो तर मी ना तो कपाटात एका साईडला ठेवून दिलेला आहे. तर आता अथक परिश्रमानंतर म्हणजे मधलं मी तुम्हाला जास्त शेअर केलं नाही आहे, सर्व काही स्किप केलं आहे. आता 5:15 वाजलेले होते आणि माझं सर्व काही कपाट ना इथे अरेंज करून झालेलं होतं. तर मी सर्व आवरलं, बाजूचा जो कप्पा आहे ना तो सुद्धा आवरला, तुम्हाला दाखवते. अगदी 2 ते 2.5 तासाच्या मेहनतीनंतर माझं कपाट असं छान फायनली लागलेलं आहे. आणि काही साड्या खाली आणि याच्यामधून आहे ना मी खूप साऱ्या गोष्टी आज काढून टाकल्या, तेव्हाच हे सगळे कपडे सर्व काही सामान आहे ना माझं कपाटामध्ये बसलं. तर आता रोजचे लागणारे वरती कुर्तीच खाली, तर असं मी छान कपाट आहे ना छान पद्धतीने अरेंज केलं आणि आता असंच म्हणजे असंच राहणार याची तर नक्कीच काळजी मी घेणार आहे.
आता माझं सगळं काही आवरून झालेलं आहे, 6 वाजलेले आहे. कपाट आवरता आवरताना मला 5 ते 5:15 वाजले होते. त्याच्यानंतर आहे ना मग चहाची वेळ झाली.
चहा प्यायचा, चहा प्यायचा. मग म्हटलं चला पटापट ना ते आवरलं वगैरे तुम्हाला दाखवलं मी. मी पहिले ठरवलं होतं की ह्याच बाजूचा कप्पा करेल, पण सर्वच सगळ्या म्हणजे दोन्ही पण करून टाकलं. आणि पूर्ण बघा तिथे तुम्हाला जी काळी ओढणी दिसतंय ना, तर सगळे आता जे वापरत नाही ते वगैरे, ते जुने वगैरे ब्लाऊज वगैरे होते ना, सर्व आता मी बाहेर काढून टाकले, टाकून देणार, काहीच ठेवणार नाही. आपण यांना जीव अडकवून ठेवतो आणि मग कपाटात कपडे ठेवायला जागाच होत नाही. तर असं सर्व आवरलं. आता चहा पाणी सर्व झालं, किचन ओटा आत्ता जस्ट क्लीन केला आणि येऊन बसली फॅनखाली. खूप म्हणजे खूप गरम होते आणि पूर्ण बाहेर ना पावसाचं <clears throat> वातावरण झाले, तुम्हाला इथून दिसणार नाही पण पूर्ण काळं काळं झाले. आला तर खूप जोरदार पाऊस येईल. तर आता इथे तुम्हाला आज माझ्या व्हिडिओत कपडेच दिसत आहे, तर इथे परत आहे ना कपडे काढून आणलेले आहेत सकाळचे धुतलेले, त्याच्या घड्या वगैरे करते. अजून मला फ्रेश वगैरे व्हायचं आहे, गरम फार होतं आहे. तर चला आता सर्व काही आवरून घेते आणि मग तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. वाटलंच तर मी पाऊस नाही आला तर, नाही तर मग घरातच बसावं लागेल पाऊस आला तर. तर पटापटा कपड्याच्या घड्या वगैरे करते. आज दिवस कुठे गेला कळलं नाही, बरोबर 2:45 3 वाजता लागली होती हे सर्व काही आवरायला. 5 5:30 वाजले समजलंच नाही. त्याच्या आधीसुद्धा आज सकाळपासून खूप सारी कामं होती, तुम्हाला जसं सांगितलंच मी, ते झालं. नंतर लगेच कपाट आवरायला घेतलं. म्हणजे दिवसभर आज मी कामच करते, अजिबातच बसलेली नाही आहे. तर ठीक आहे, चला हे आवरते, जरा फ्रेश वगैरे होते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. चल.
तर आता तुम्हाला जसं बोलली बघा, ऋतू कोणता चालू आहे ना खरंच समजत नाही आहे. दिवसभर असतो तो म्हणजे उन्हाळा आणि संध्याकाळ झाली तर असतो म्हणजे पावसाळा. तर दिवसभर चांगलं कडक ऊन पडतं आणि संध्याकाळी ती कडक उन्हाची गरमी घालवण्यासाठी येतो तो म्हणजे रोजचा पाऊस. तरी हा पाऊस आहे ना अवकाळी पाऊस आहे, कुठे म्हणजे सगळ्याच ठिकाणी पडतो आहे, पण खूप सारी हवा, खूप सारं धूळ माती सर्वच काय उडते. तर बघा इथे आमच्याकडे सुद्धा ना पाऊस चालू झालेला आहे आणि भरपूर काळोख झाला, म्हणजे वरती ढग भरून आले, तो खूप जोरदार पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर मग मी घरात आली, आता म्हटलं चला देवाला दिवाबत्ती करते. तर संध्याकाळची सुरुवात असते ना माझी स्वयंपाकाची सुरुवात, तर पहिले दिवाबत्ती करते आणि मगच होत असते. तर आता दिवाबत्ती करून घेते आणि मग स्वयंपाकाचा मेनूसुद्धा तुम्हाला सांगते. तर आज मी जेवणामध्ये बनवणार आहे ते म्हणजे बघा अख्खे हिरवे मूग आहे, त्याचं वरण बनवणार आहे, भात बनवणार आहे, पोळ्या बनवणार आहे. आणि आता सध्या आमच्याकडे ना रोज आंब्याचा रस पण बनवला जातो. म्हणजे आंबे आता तुम्हाला मी त्याच दिवशी बोलली की आता घरचेच आंबे आहे, त्यामुळे आता रोज रस असतोच आमच्याकडे. तर बघा आता स्वच्छ पाण्याने ना मूग, अख्खे मूग जे आहे ना ते धुवून घेतले आणि ना खूप पौष्टिक असं हे मुगाचं वरण असतं. तर तुम्ही नक्कीच आठवड्यातून एकदा दोनदा करत चला. तर आमच्या घरात तर सर्वांनाच आवडतं. तर बघा आता छान असे धुतल्यानंतर आहे ना आपल्याला ना पहिले तेलावर आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि भाजल्यानंतर मग आपण याला कुकरला लावायचे आहे. तर मी ना याआधी पण एकदा मुगा या म्हणजे ह्या वरणाची रेसिपी तुमच्याशी शेअर केली होती, पण म्हटलं चला आज तुम्हाला पुन्हा एकदाच दाखवते. अगदी सोपं आणि सिम्पल आहे, पण आहे ना अगदी खूपच पौष्टिक आहे. तर बघा आता छान असे भाजल्यानंतर याचा कलर थोडासा चेंज होतो. असे कलर चेंज होईपर्यंत आणि थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मूग आहे ना भाजून घ्यायचे. आता मूग मी भाजून घेतले आणि आता ना कुकरमध्ये काढून घेते. तर आता याला ना आपल्याला शिट्टी करून घ्यायची आहे, कारण की मग ते आपले शिजत नाही तर नाहीतर. आणि ना माझा मोठा कुकर जो आहे ना 5 लिटरचा, त्याच्या ना शिट्ट्या होत नाही आहे, काय झालं आहे माहिती नाही. त्यामुळे मी आज वरण आणि भात वेगळं वेगळं लावणार आहे. तर बघा आता वरणामध्ये म्हणजे मुगाच्या वरणामध्ये ना हळद टाकली थोडीशी आणि थोडंसं जिरं टाकलं आणि आता मी कुकर ऑन करून देते. तर याच्या ना मी 2 ते 3 शिट्ट्या घेते आणि मग तोपर्यंत आपलं वरण छान होईल. तर बघा कुकर होत होता ना तोपर्यंत मग मी कणिक पण भिजवून ठेवली आणि ना सर्व काही वरणाची तयारी केली. एका साईडला माझा कुकरही झालेला होता आणि कणिक पण भिजवून झालेली होती. तर बघा आपलं मूग जे आहे ना ते खूप छान असे शिजलेले होते. त्याला छान असं घोटून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मग आपल्याला वरणाला फोडणी करायची आहे. तर जसं तुम्हाला बोलली अगदी बेसिक फोडणी आहे आणि अगदी सिम्पल आहे. तर ना तेलामध्ये जिरं मोहरी टाकलं, ठेचलेलं आलं लसूण टाकलं, कांदा टोमॅटो सर्व काही टाकायचं, मिरची आपलं जे रेग्युलर असतं ते, आणि मग आहे ना आपलं घोटलेलं वरण टाकायचं. तर बघा आता ऑलमोस्ट माझा स्वयंपाक इथे ना होत आलेला आहे.
तर आता तुम्ही बघितलं फक्त माझ्या पोळ्या करायच्या राहिलेल्या आहेत. तर आता बाकीचा स्वयंपाक झाला आहे. तर चला आता पटापट ना पोळ्या करून घेते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.